धुळे जिल्हा खान्देश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेच्या वतीने महावीर जयंती निमित्त तीन जम्बो छत्री वाटप कार्यक्रम संपन्न. धुळे जिल्हा खान्देश कुंभार समाज विकास व शैक्षणिक अध्यक्ष सुरेश बहाळकर यांच्या वतीने आज महावीर जयंती निमित्त संत शिरोमणी गोरोबा काका चौक, सुभाषनगर, जुन धुळे येथे 50 वर्षापासून गाडगे मडके व्यवसाय करणाऱ्या तीन लाभार्थ्यांना आज उन्हाळ्याचे निमित्त जम्बो छत्रीचे वाटप करण्यात आले. या वर्षात उन्हाळ्याच्या तीव्रता अधिक प्रमाणात वाढल्याने सदर व्यवसाय धारक यांना आपला व्यवसाय करताना कोणतेही सावलीचं साधन नसल्यामुळे ते आपल्या व्यवसाय उन्हामध्येच करीत होते. याची आम्ही जेव्हा पडताळणी केली तेव्हा तात्काळ आम्ही श्री शांताराम दादा चव्हाण, धुळे शहराध्यक्ष श्री अनिल सीतारामजी मोरे व श्री राजमल लाला चव्हाण या लाभार्थ्यांना त्यांच्या व्यवसायासाठी जम्बो छत्रीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी तिघी लाभार्थींचे कुटुंब यावेळी उपस्थित होते. सदर लाभार्थ्यांना देखील या छत्रीमुळे आम्हाला उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे संरक्षण मिळणार असून आमच्या व्यवसायाला अधिकाधिक मदत या माध्यमातून झाली, अशी भावना सर्व लाभार्थ्यांनी व्यक्त केल्या. या प्रसंगी प्रसिद्ध प्रमुख अनिल भाऊ चित्ते, संजय बोरसे, श्री गोकुळ कुंभार, श्री नाना परदेशी, मोल्लाजी प्रजापत, मनसुखभाई गुजराती, नीलकंठ बोरसे नागपूर, श्री राजमल चव्हाण, सौ कमलाताई मोरे, सौ ज्योतिताई चव्हाण, विशाल चव्हाण, गौरव चव्हाण तसेच मोरे असे अनेक मान्यवर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रम दर वर्षाप्रमाणे यावर्षी करण्यात आला. आतापर्यंत सातव्या वर्षापासून ते 3 वर्षापासून हा कार्यक्रम धुळे जिल्हा खान्देश कुंभार समाजाचे अध्यक्ष आदरणीय श्री सुरेश बहाळकर हे राबवित असतात.
चव्हाण. कारण आमचा व्यवसाय हा पारंपरिक आहे आणि भाऊ 2-3 दिवसापूर्वी आले, त्याच्याने बघितलं गेलं नाही किंवा बहाळकर साहेबांनी हे आम्हाला उन्हाची सावली दिली, त्यांच्यामुळे खूप त्यांनी सहकार्य केले पाहिजे, त्यांचा आभारी आहे.
कमल सीताराम मोरे. आम्ही धुळ्यातच इथे राहतो आणि हा व्यवसाय करतोय. तर आम्ही कधीपासून उन्हातान्हात काम करतो, त्यामुळे त्या आमच्या बहाळकर साहेबांनी आम्हाला हे संरक्षण दिलं, आम्ही त्यांचे फार आभारी आहे. सुभाषनगर, गली नंबर 9, कुंभारवाड्यात राहतो. उन्हातान्हात माठ वगैरे विकतो आम्ही. ते परिस्थिती पाहून सरांनी बघितलं, बाई, उन्हातान्हामध्ये माठ विकतात, थंड पाण्याचे माठ. उन्हाळा फार कडक असतो. उन्हामुळे आम्हाला ते छत्रीमुळे संरक्षण मिळणार होतं. सरांनी, बहाळकर सरांनी आम्हाला हे संरक्षण दिलं, त्यामुळे आम्ही आभारी आहोत.
कुमार समाज समितीच्या वतीनं महावीर जयंतीनिमित्त औचित्य साधून आज आमच्या जुन्या धुळे परिसरामध्ये 50 ते 60 वर्षापासून आमचा हा कुंभार बांधव रस्त्यावरती गाडगे मडकी विक्री व्यवसाय करून लोकांच्या, म्हणजे धुळे जिल्ह्याच्या लोकांचं ताण भागवण्याचं काम आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे काम करतायत, ते कौतुकाचं काम आज आमच्या या कुंभार समाज करत असताना देखील मला देखील मी 2-3 दिवसापूर्वी या ठिकाणी आलो. उन्हाचे जर आज आपण झळा पाहिल्यात की अतिशय तीव्रता वाढलेली आहे. अशा तीव्रतामध्ये देखील धुळे जिल्ह्याच्या लोकांना चांगल्या प्रकारचे माठ उपलब्ध व्हावेत म्हणून आमचे बंधू बाहेर राज्यातून जाऊन हा माठ या ठिकाणी आपला आणून उपलब्ध करून देतात. अतिशय गौरवप्रद या ठिकाणी गोष्ट आहे. आणि अशा आमच्या या तिघा बांधवांना जेव्हा मी उन्हाच्या झळा पाहिल्यात की त्या दुसरं काही साधन नाही बुवा यांना सावलीसाठी, यांना देखील आपला व्यवसाय करताना त्यांचं देखील आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्यांच्या देखील उष्णतेच्यापासून त्यांना त्याची हे झालं आरोग्य, म्हणजे आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज धुळे जिल्हा खान्देश कुंभार समाजाच्या वतीनं दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम 1 मेला महाराष्ट्र कामगार निमित्त करतो. परंतु यावर्षी उन्हाच्या झळा एवढ्या आहेत म्हणून हा कार्यक्रम आम्हाला अगोदर घेऊन आमच्या या बांधवांना या माध्यमातून एक सावली देण्याचा प्रयत्न आम्ही या छोटासा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केला आहे. आणि या माध्यमातून आमचा हा समाज बांधव आपला व्यवसाय उन्हाळ्यामध्ये देखील चांगल्या प्रकारे करू शकतोय, या दृष्टिकोन लक्षात घेऊन आम्ही ही दरवर्षी योजना राबवतो. आणि यामध्ये आमच्या कोणत्याही याच्यामध्ये प्रायोजक नाही आहेत. मी स्वतः बहाळकर, धुळे जिल्हा कुंभार समाजाच्या मी स्वतः वैयक्तिक या लोकांना या छत्र्या या ठिकाणी वाटप केलेले आहेत. आणि असाच कार्यक्रम आम्ही दरवर्षी विविध कार्यक्रम राबवून आमच्या या समाज बांधवांचे देखील आम्ही आरोग्य जपासण्याचं या माध्यमातून काम करतो, एवढं या ठिकाणी बोलतो. आणि दुसरे जे आहेत अनिल सीतारामजी मोरे आणि राजमल लालाजी चव्हाण हे आमचे तिघे बांधव 40-50 वर्षापासून व्यवसाय करतायत. त्यांना देखील उन्हाच्या झळा पोचू देतात हा उद्देश ठेवून आज त्यांना या तिघांना या ठिकाणी वाटप केलेलं आहे.